विविध संघटना आणि पक्षांची माहिती अमित शहा यांनी मीटिंगमध्ये घेतली आणि सहकार आणि राजकारणाबद्दल देखील त्यांनी विविध माहिती घेतली. लोकसभेच्या अनुषंगानं सकारात्मक चर्चा झाली असून दोन्ही जागा या आघाडीवर असल्याचा संदेश देखील अमित शहा यांनी दिलाय. प्रचार हा 5 तारखेला 5 वाजता थांबत असला तरी देखील आपला प्रचार 7 तारखेला वोटिंग मशीन सील होईपर्यंत असेल अशी माहिती धनंजय महाडिक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
लोकसभा हा KOLHAPUR आणि हातकणंगले संदर्भात काही चर्चा झाली, काही बैठक झाली?
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब हे काल रात्री उशिरा KOLHAPURमध्ये मुक्कामासाठी आलेले होते आणि उशिरा आलेले असल्यामुळे त्यांनी आज आम्हाला काही प्रमुख मंडळींना सकाळी बोलवलं होतं. आज सकाळी मी KOLHAPUR लोकसभेचे उमेदवार संजय मंडलिक साहेब, हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने, समरजित राजे, आम्ही जवळजवळ एक तास दीड तास भेटलो. त्यांनी या दोन्ही मतदारसंघाचा पूर्ण आढावा घेतला. म्हणजे आतापर्यंत काय काय पक्षाच्या वतीनं कार्यक्रम राबवण्यात आले, कोणाकोणाच्या प्रचार सभा झाल्या, काय स्थिती आहे, पूर्वीची काय स्थिती होती 1900, अशी सविस्तर माहिती त्यांनी या विभागातली घेतली. काही वेगवेगळ्या घटकांच्या पक्षांची माहिती घेतली. जे तीन घटक पक्ष आपल्यासोबत आहेत, KOLHAPURमध्ये आता भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आहे. हातकणंगलेमध्ये जनस्वराज्य पक्ष आहे, ताराराणी पक्ष आहे, अपक्ष उमेदवार आहे, अपक्ष आमदार आहे. हे सगळे कशा पद्धतीने काम करतात आणि अतिशय सविस्तर चर्चा करत असताना सहकाराबद्दल, या विभागातल्या कृषी क्षेत्राबद्दल, या भागातल्या राजकारणाबद्दल आणि देशाच्या एकंदरीत परिस्थितीबद्दल किंवा राज्याच्या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक चांगली सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली आणि दोन्ही जागा आपल्या चांगल्या मताधिक्यानं आता आघाडीवर आहेत अशा पद्धतीचा एक सकारात्मक संदेश त्यांनी दिलेला आहे. परंतु प्रचार जो आहे तो 5 तारखेला 5 वाजता जरी थांबत असला तरी आपला प्रचार जो आहे तो 7 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत, जोपर्यंत वोटिंग मशीन सील होत नाही तोपर्यंत आपला प्रचार आपले सगळे कार्यकर्ते हे त्या प्रक्रियेत असले पाहिजेत, हा एक महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर उन्हामुळं गेल्या 3 फेजमध्ये वोटिंगचं प्रमाण कमी झालं आहे, तर सकाळी 10च्या आत जास्तीत जास्त मतदान वोटिंगसाठी नेण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना कराव्यात, ही एक महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे.